सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीला वित्त विभागाची मंजुरी. भाजपा नेते पृथ्वीराज पाटील यांच्या मागणीला यश. खाजगी शिक्षण संस्था आणि हंगामी सहाय्यक प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला. पृथ्वीराज बाबा पाटील. राज्यातील 6200 प्राध्यापक व 2900 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचा GR तातडीने काढून दिवाळीपूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी विनंती राज्याचे उच्च शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. मंत्री महोदयांनी भरतीचा GR काढणार असे आश्वस्त केले होते. आज वित्त विभागाची भरतीला मंजुरी मिळाली आहे असे नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितले. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी यापूर्वी भरतीला मंजुरी दिली होती. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी भरती प्रक्रिया सुरू होण्यासाठी वित्त विभागाच्या मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करून लवकरात लवकर भरती प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी पाठपुरावा केला होता. नवीन शैक्षणिक धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी भरती प्रक्रिया महत्त्वाची होती. या निर्णयामुळे अनेक वर्ष अनुदानित महाविद्यालयाकडे तासिका तत्वावर काम करणाऱ्या हंगामी शिक्षकांना न्याय मिळेल आणि प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीचा मार्ग मोकळा झाल्याने शिक्षण संस्था व विद्यार्थ्यांनाही दिलासा मिळाला आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री नामदार अजितदादा पवार आणि नामदार एकनाथजी शिंदे व नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचे मनपूर्वक आभार मानतो असे पृथ्वीराज बाबा पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वित्त विभागाच्या प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीला मंजुरीमुळे उच्च शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकात समाधान व्यक्त केले जात आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.